राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
नमस्कार, मी प्रल्हाद सोवणे. आपण पाहतात ओम साई न्यूज. नांद्रा प्रलो येथे दिनांक एकवीस रोजी केशव स्मृती प्रतिष्ठान जळगाव व ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानाने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गावातील स्वर्गीय दादासाहेब डब्ल्यू एस पाटील व डॉक्टर आधार पाटील यांच्या संकल्पनेतून जलसंधारणाचे काम नियोजित केले होते. एप्रिल महिन्यात प्रतिष्ठानतर्फे सुमारे दोनशे अकरा तास पोकलॅन मशीनने ग्रामस्थांच्या डिझेल योगदानातून नाले खोलीकरण व गाव परिसरात करण्यात आले होते. या कार्याची पाहणी करण्यासाठी या गावाला एक सदिच्छा भेट देण्यासाठी केशव स्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय भरत दादा अमळकर, रोटरीचे अध्यक्ष माननीय किशोर सूर्यवंशी, जलनायक शिवाजीराव भोईटे, जळगाव जनता सहकारी बँकेचे संचालक
हा. याला आमच्या सिव्हिलच्या भाषेत एक अँगल ऑफ रिपोज म्हणतात. म्हणजे पाणी पावसाने ही माती खाली पडू नये.
हा, बोलले होते साहेब आम्हाला.
श्री राहुल पवार, कॅप्टन
हा.
तोपर्यंत आमचं
मोहन कुलकर्णी,
तर याला हे अँगल ऑफ
बऱ्यापैकी काम झालेलं होतं.
व्याख्याते श्री गिरीश कुलकर्णी,
रिपोज नसल्यामुळे हीच माती याच्या
हा,
जळके येथील सामाजिक
खाली.
झाला होता आमचा विषय, तोपर्यंत काम होऊन गेलं होतं
कार्यकर्ते रमेशप्पा पाटील, केशव
मग ते काय
रात्री.
स्मृतीचे माननीय श्री अनिलजी भोकरे हे आलेले होते.
म्हणे सर, आम्ही ते करणार आहे. मेनवाला काही पावसाळी पाऊस झाला म्हणून त्याला बंद सोडतो आम्ही एक मीटरचा.
सर्वप्रथम सकाळी परिसरात झालेल्या खोलीकरणाची पाहणी उपस्थित मान्यवर व ग्रामस्थांनी केली.
तो बंद सोडला म्हणजे ते परत येत नाही आणि वृक्ष लागत.
खोलीकरण प्रसंगी काही ठिकाणी जिवंत प्राण्यांचे स्रोत लागल्याने उपस्थित मान्यवरांनी समाधान व्यक्त केले. यानंतर गावातील संत गजानन महाराज मंदिरावर एक छोटासा संवादरूपी चर्चासत्र मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला केशव स्मृती प्रतिष्ठान व ग्रामस्थ यांच्यात सुसंवाद होऊन ग्रामविकासाच्या शिक्षण व आरोग्य, जलसंधारण यासह अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. या प्रसंगी गावातील बहुसंख्य शेतकरी गट, महिला बचत गट उपस्थित होते व ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांचा या प्रसंगी असलेला उत्सव, स्वागताची अनोखी पद्धत, गावाचे सुसंस्कृतीकरण वातावरण व गावातील एकोपा पाहून सर्व मान्यवर भारावून गेले.
आमच्या नांद्रा या गावी नदी खोलीकरणाच्या, नाल्या खोलीकरणाच्या कामाच्या पाहणीप्रित्यर्थ त्याचप्रमाणे गावाला सदिच्छा भेट देण्यासाठी आलेले सर्व मान्यवरांचा शब्द सर्वप्रथम शब्द सुमनाने स्वागत करतो स्वागत करतो. या ठिकाणी अध्यक्ष भरतदादाजी, आदरणीय राहुल पवार, शिवाजीराव गोयटे साहेब जलनायक आहेत महाराष्ट्र शासनाचे. यानंतर किशोरजी सूर्यवंशी रोटरीचे प्रेसिडेंट, रोटरीच्या संदर्भातच कार्य करणारे आदरणीय गिरीशजी कुलकर्णी, जळके येथील केशव स्मृती प्रतिष्ठानशी आम्हाला खऱ्या अर्थाने जोडणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय रमेश अप्पा पाटील, कॅप्टन मोहन कुलकर्णी, या सर्व कार्यक्रमाचं सूत्र हाताळणारे कोऑर्डिनेटर ज्यांना म्हणता येईल असे आमचे मार्गदर्शक अनिलजी भोकरे साहेब, त्याचप्रमाणे आदित्यजी. सर्वप्रथम आपण उपस्थित मान्यवरांचा एक छोटासा सत्काराचा कार्यक्रम घेणार आहोत. मी दादांना सांगू इच्छितो, वेळ जरी झालेली, आपला कार्यक्रम पुढचा जरी असला तरी ज्या दात्यांनी डिझेल टाकून आपलं सगळं खोलीकरणाचं काम जवळपास पूर्ण केलेलं आहे त्यांच्याच हस्ते आपला सर्वांचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. कृपया तो स्वीकार करावा अशी मी आपल्यास विनंती करतो. <clears throat> सर्वप्रथम ओके सॉरी सर्वप्रथम सर्व मान्यवरांना मी विनंती करू इच्छितो की आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आद्य दैवत यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करूया.
महाराज यांच्या प्रतिमेस मी त्रिवार वंदन करते. सत्यम वदेत धर्मचरित परोपकाराय सदा प्रवृत्त या उक्तीने पेटून उठलेले आपले केशव प्रतिष्ठानचे मंचकावर उपस्थित असलेले सर्व संचालक, माझ्या नांद्रा गावचे सर्व बंधू भगिनी, एका ऋणानुबंधांच्या रेशीम गाठी गुंफण्याचा जो सोहळा इथं चालू आहे, आपण सर्वजण याचे साक्षीदार आहोत. मी खरं तर असं मान मानते की आपण खूप भाग्यवान आहात की आपण या सोहळ्याचे साक्षीदार इथं झालेलो आहोत. मी मंचकावर उपस्थित सर्व मान्यवरांना असं सांगू इच्छिते की आपल्याला माहिती आहे की एखादं गाव कसं आहे हे जर आपल्याला माहिती करून घ्यायचं असेल तर सर्वप्रथम त्या गावच्या मराठी शाळेमध्ये जाऊन पाहायचं की त्या शाळेची कशी कंडिशन आहे, ती स्थिती कशी आहे. आणि तुम्ही सर्वांनी आमच्या शाळेमध्ये येऊन जी भेट दिली त्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की अतिशय डोलाने जी मराठी शाळा उभी आहे ती फक्त आणि फक्त या गावाच्या सहकार्यामुळे. आपण म्हणतो की शाळेला गावाचा आधार असली आधार असला पाहिजे आणि गावाला शाळेचा अभिमान असला पाहिजे. अतिशय त्याच प्रकारचं कार्य इथे या गावामध्ये चालू आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी त्या काळी जी ग्राम ग्रंथाली ग्रामगीता हा ग्रंथ लिहिला होता आणि एक आदर्श गाव कसं असावं ही त्यावेळेची त्यांची त्यांची जी विचारसरणी होती त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे नांद्रा गाव.
मी मंचकावर उपस्थित सर्व मान्यवरांना सांगू इच्छिते की अतिशय कोणतंही आम्हाला कोणतीही अडचण असली ती गाव आमचा सदैव पाठीशी उभं असतं. आणि म्हणून म्हणूनच का आम्ही आमचे जे विद्यार्थी बघा, तुम्हाला माहिती आहे की आमच्या गावच्या शाळेची कंडिशन कशी झालेली आहे, त्याला ब-, बरेच कारण आहे, इंग्लिश मीडियम असो किंवा वाढता कल पालकांचा, पण तरी सुद्धा एक छोटं कुटुंब आणि सुखी, सुखी कुटुंब असं काम आमचं शाळेमध्ये चालू असतं. आम्ही जे गेले त्यांचा रिग्रेट न करता जी मुलं आमच्याकडे आहे त्यांच्यावर आम्ही वर्क करून तुम्हाला जो रिझल्ट दिसला की आमची मुलं एक राज्यस्तरीय मंथन परीक्षा आहे, त्यामध्ये आम्ही इयत्ता पहिलीपासून त्या स्पर्धा परीक्षांमध्ये मुलांना बसवतो आणि फक्त बसवतच नाही तर त्याची पूर्ण पूर्वतयारी आम्ही शाळेमध्येच करून घेत असतो. त्यासाठी आम्ही ऑनलाईन क्लासेस असो किंवा एक्स्ट्रा क्लासेस असो हे घेऊन आम्ही त्यांची गुणवत्ता वाढवण्याचं काम करत असतो. आणि यामध्ये आम्हाला सर्वात महत्त्वाचं सहकार्य असतं पालकांचं आणि गावकऱ्यांचं. आणि त्याचाच एक रिझल्ट म्हणून मंथन सारख्या राज्यस्तरीय परीक्षेमध्ये एक छोट्याशा गावाचा विद्यार्थी राज्यामधून त्याचा क्रमांक येणे ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि या वर्षीपासून एक शासनाचा नवीन उपक्रम इथं सुरू झालेला आहे की या वर्षीपासून जिल्हा परिषद शाळेमध्ये सीबीएसई माध्यम सुरू करण्यात येणार आहे. मी इथं जे उपस्थित आहे गावकरी त्यांना इथं सर्वांच्या वतीने आवाहन करू इच्छिते की बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी त्यावेळी जे विचार मांडले होते गावासंदर्भात की आपल्या गावाचा पैसा आपल्या गावामध्येच राहिला पाहिजे, तेव्हाच आपल्या गावाचा विकास होईल आणि आपण आपल्या गावावर परिश्रम केले पाहिजे, त्यामुळेच आपल्या गावाचा विकास होऊ शकतो. तर सर्वांनी आपल्या मुलांना मराठी शाळेतच टाकावं अशी मी एक इथं इच्छा, इच्छा व्यक्त करू शकते इच्छिते. आणि एक आम्ही एक हँडमेड पॉम्पलेट इथं शाळेचं छापलेलं आहे, तो मी मान्यवर मान्यवरांना इथं सांगू इच्छिते की तुमच्या हस्ते त्याचं जर उद्घाटन झालं तर आम्हाला खूप आनंद होईल. तर ना नाश्त्याचा कार्यक्रम झाल्यानंतर आपण त्या पॉम्पलेटचं उद्घाटन करूया. एवढं बोलून मी माझे मनोगत व्यक्त थांबते. धन्यवाद.
बोलताय का? बोला.
सर्व व्यासपीठावर विराजमान माझे मित्र, समोर बसलेले बंधू भगिनी, खरं म्हणजे किशोरजींनी जसं सांगितलं की असं स्वागत तर आमच्या सासरे सासू सासऱ्यांनी पण नाही केलं यार, त्यामुळे आम्ही तुमच्या स्वागताने अत्यंत भारावून गेलेलो आहोत, यात काही वादच नाही. पहिले एक गोष्ट सांगतो तुम्हाला, म्हणजे मला असं वाटतं की त्यात आपल्याला सगळ्या गोष्टी कळतील. आपल्या सगळ्या गावकऱ्यांशी गप्पा मारताना मी त्यांना सांगितलं की आम्ही धरणगाव तालुक्यात पण सलग पाच वर्ष वेगवेगळ्या प्रकारचं पाणी अडवा, पाणी जिरवा, खोलीकरण असं काम केलं आणि त्या पाच वर्षात खोलीकरण खूप झालं, पण गावकऱ्यांना अशी सवय पडली की या मंडळींनी यायचं, यांनीच मशीन आणायचं, यांनीच डिझेल आणायचं, यांनीच ड्रायव्हर आणायचा, आणि मग ते फक्त इथे खोदा, इथली माती इथे फेका, तिथे खोदा, इथली माती इथे फेका, असं सांगण्याच्या पलीकडे काम करेन असे झाले. आणि ज्या वर्षी आम्ही काम बंद केलं त्या वर्षी तर असं घडलं की शेवटी जेसीबीचा जो चालक होता, ऐन उन्हाळ्यात मे महिन्यात ते काम असतं, तो दुपारी एका ठिकाणी त्याची भाकरी खाल्ली, त्याची आणलेली, आणि शेजारी घराच्या समोर एक माठ भरून ठेवला होता, तिथे जाऊन पाणी प्यायला लागला. तर आतून ती धडली, धडली म्हणजे तुम्हाला माहिती आहे अहिराणी भाषेत म्हातारीला धडली म्हणतात. धडली म्हणलं का रे तू ना बाप ना शेतस का रे माठ म्हणे, आटे पाणी पी राहिना म्हणे भाटोड. त्याला फार वाईट वाटलं त्या माणसाला. तुम्हाला अहिराणी समजते की नाही मला माहिती नाही. आणि त्याला फार वाईट वाटलं. तो संध्याकाळी आला, म्हणला की दादा तुम्ही मला डबल पैसे दिले तरी मी तिकडे जाणार नाही. का रे असं का म्हणतो? म्हणजे दादा तुम्ही ज्यांच्या सगळ्यांसाठी इकडे तिकडे पैसे मागून पैसे आणतात, आपण काम करतो, त्यांची पाण्याची पातळी वाढवतो, त्यांच्या विहिरींना पाणी येतं, पण त्या लोकांची भावना अशी आहे. पुढच्या वर्षी परत उन्हाळ्यात ती सगळी मंडळी भेटायला आली. आम्ही त्यांना सांगितलं की वा काही कारणामुळे पाच वर्षाच्या मुलाला घेऊन आई वडिलांशी मतभेद झाले म्हणून निघालेले असतात आणि कुठे पुढच्या तरी कुठल्या तरी गावामध्ये जाऊ आणि तिथे राहू आता, असं त्या माणसाच्या मनात असतं. एका गावाच्या तोंडावर तो येतो, गावाच्या त्या बाहेर वडाखाली त्या गावातले काही तीन चार लोक बसलेले असतात. ते बघतात की मेटाडर आहे, सामान आहे, एक बायको आहे, दोन मुलं आहेत. की असं असं माझा जरा वडिलांशी वाद झालाय, मी आता नवीन गावात राहायला येऊ इच्छितो, तर तुमचं गाव कसं आहे हो म्हणे. तो म्हणे.